आर्वी बसस्थानकात बाळा जगताप यांच्या नेतृत्वात ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी आज दिनांक 5ला धरणे आंदोलन केले. दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी मौजा वाढोना मार्फत बसफेरीने ब्राह्मणवाडा थांब्याच्या गट ग्रामपंचायत ब्राह्मणवाडाचे सरपंच यांनी बस सोडून पुढे ट्रक फसला आहे, तुम्ही गेले तर तुमची गाडीसुद्धा फसेल असे बसच्या चालक व वाहक यांना जाणूनबुजून खोटे सांगितले. बसमधील मुलामुलींना खाली उतरण्यास भाग पाडले. शाळेचे विद्यार्थी पायदळ प्रवास करीत आपल्या घरी पोहोचले तेव्हा पालक आपली मुले अजूनपर्यंत घरी का आली नाही या विवंचनेत होती. मुलांनी जेव्हा हकीकत सांगितली तेव्हा त्यांनी पालकांना हेही सांगितले की रस्त्याने येताना कुठेही ट्रक फसलेला नव्हता. पालक जेव्हा सरपंचाच्या घरी जाब विचारायला गेले तेव्हा पालकासोबत सरपंचाने हमरीतुमरीची भाषा वापरली. केलं मी जाणून बुजून केलं, तुम्हाला काय करायचे ते करा. बसमधून विद्यार्थ्यांना खाली उतरल्यानंतर लोकप्रतिनिधींनी या नात्याने विद्यार्थ्यांना साधा ॲटोसुद्धा त्यांनी करून दिला नाही. उलट विद्यार्थी मुलं मुली 2 ते 3 किलोमीटर जंगलाचा रस्ता पायदळ पार करायला लागले, ज्या रस्त्याने बिबट, अस्वली, साप यांचे हल्ले नित्याचेच झाले आहे. मुले जेव्हा घरी पोहोचली तेव्हा सर्व मुले भेदरलेल्या अवस्थेत होती. लोकप्रतिनिधी काळीमा फासण्याचेच काम सरपंचाने केले. पालकांनी आर्वी आगार गाठून चालक वाहकांच्या विरुद्ध तक्रार करून त्यांनी तरी विद्यार्थ्यांचा विचार करायला हवा होता असे सांगितले. तेव्हा प्रहार सोशल फोरमचे संस्थापक अध्यक्ष बाळा जगताप यांच्या नेतृत्वात पालकांनी व विद्यार्थ्यांनी आर्वी आगार येथे आज धरणे आंदोलन सुरू केले. आगार व्यवस्थापक यांनी बसचे चालक व वाहक यांच्याशी बोलून तात्कालीन परिस्थिती सावरून घेतली. चालक श्री कर्नाके, वाहक श्री भाकरे यांनी घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यांनी सांगितले की ब्राह्मणवाडा गट ग्रामपंचायतचे सरपंच यांनी आम्हाला ट्रक फसलेला असल्याचे, तुमची गाडीसुद्धा फसू शकते असे सांगितले आणि त्यांनीच विद्यार्थ्यांना बसच्या खाली उतरून घेतले. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला, मात्र त्यांनी आमची फसवणूक केली. आगार व्यवस्थापक यांनी पत्र देऊन सांगितले की चालक व वाहक यांना पोलीस स्टेशनला सरपंच यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी पाठवित आहे असे सांगितल्यावरून धरणे आंदोलन तुर्तास मागे घेण्याची विनंती केली. त्यावरून आंदोलन मागे घेण्यात आल्याचे प्रहार सोशल फोरमचे संस्थापक अध्यक्ष बाळा जगताप यांनी सांगितले. गट ग्रामपंचायत खैरवाडा येथील पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.